नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुमचं वय पासष्ट वर्ष आहे का की त्याहून अधिक आहे? तुम्ही रात्री हलकं उकडलेले बटाटे किंवा मग साधा भाजीपाला किंवा मग सॅलड खाता का? आरोग्याचे सर्व नियम तुम्ही पाळत आहात का असं तुम्हाला वाटतं का? जर असं असेल तर पुढच्या पाच सेकंदात मी तुम्हाला जे सत्य सांगणार आहे ते तुमच्या पायाखालची जमीन सरकवेल. कल्पना करा की तुम्ही रात्री गाढ झोपलात, पण सकाळ झाली तेव्हा तुमच्यासोबत काहीतरी भयानक घडलं. अचानक तुमचं बोलणं मंद झालं आहे, तुमचे हातपाय अचानक कमकुवत झाले किंवा तुम्हाला कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय चक्कर आल्यासारखं वाटलं. बहुतेक लोक असं गृहीत धरतात की हे जास्त तेल, मसाले किंवा मिठाई खाल्ल्यामुळे झालं आहे, पण खरं हृदयद्रावक सत्य ऐकून तुम्ही हादरून जाल. बऱ्याचदा ही भयानक घटना एका साध्या भाजीमुळे घडते, जी तुम्ही नेहमीच तुमचा रक्षक किंवा तुमचा सुपर हिरो मानत आला आहात. हो, तुम्ही ते बरोबर ऐकलं आहे. एक सामान्य भाजी जी दीर्घकाळापासून हृदयाचा मित्र आणि मेंदूला चालना देणारी मानली जाते. साठ वर्षांचे झाल्यानंतर हीच गोष्ट तुमच्या स्ट्रोकचा धोका शंभर पट वाढवू शकते आणि हे सर्व गाढ झोपेच्या वेळी घडतं. डॉक्टरांच्या मते असे काही निष्कर्ष काढण्यात आलेले आहेत की चाळीसाव्या वर्षी तुमच्या शरीराला फायदा होणारा तोच आहार सत्तराव्या वर्षी मृत्यूला कारणीभूत ठरू शकतो, विशेषतः जर तुम्ही सामान्य औषध घेत असाल किंवा चुकीच्या वेळी ते पदार्थ खात असाल तर. पण घाबरून जाण्याची गरज नाही. तुम्हाला तुमच्या अन्नाचा तिरस्कार करण्याची गरजही नाही. तुम्हाला फक्त हे समजून घेणं आवश्यक आहे की तुमचं शरीर वृद्धापकाळात या पदार्थांवर वेगळ्या पद्धतीने प्रक्रिया का करते. आजच्या सर्वात महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा नऊ धोकादायक आणि प्राणघातक भाज्यांबद्दल सांगू इच्छिते, ज्या साठ वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांमध्ये स्ट्रोकचा धोका वाढवू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या भाज्या सुरक्षितपणे कशा खात राहू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यादीतील शेवटची भाजी ही बहुतेक वृद्ध लोक दर आठवड्याला खातात, पण ती सर्वात धोकादायक ठरू शकते. चला सुरुवात करूया. पण पण त्या अगोदर मला एक गोष्ट सांगा की तुम्ही हा व्हिडिओ नक्की कुठून बघत आहात आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे का? जर नसेल केलं तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी बनवत असते. आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ लगेच बघू शकता. बघा, अनेक दशकांपासून पालक हा जगातील सर्वात आरोग्यदायी पदार्थ मानला जातो. त्यात लोह, मॅग्नेशियम आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात. पण साठ वर्षांपेक्षा जास्त वयानंतर जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने ते खाल्लं तर हे सुपरफूड मित्रापासून शत्रूपर्यंत बदलू शकतं. खरं कारण आहे ऑक्सलेट्स. पालकामध्ये असलेले हे नैसर्गिक संयुग संयुगे कॅल्शियमसह एकत्र येत होतात. तुमच्या तारुण्यामध्ये तुमचं मूत्रपिंड ते सहजपणे उत्सर्जित करत असतं, पण जसजसं तुमचं वय वाढतं तसतसं मूत्रपिंडाचं कार्यसुद्धा कमी होतं. रक्तवाहिन्या कडक होऊ लागतात आणि बरेच वृद्ध प्रौढ कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीच्या गोळ्या घेतात. हे घटक एकत्रितपणे ऑक्सलेट आणि कॅल्शियमला रक्तप्रवाहामध्ये कॅल्शियम ऑक्सलेट क्रिस्टल्स नावाचे लहान दगड तयार करण्यास अनुमती देतात. कालांतराने ही क्रिस्टल्स मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या लहान धमन्या अरुंद करू शकतात.
जसे अरुंद पाईपमध्ये वाळू जमा होते, रक्तप्रवाह मंदावतो, ऑक्सिजनची पातळी कमी होते आणि लहान गुठळी शांतपणे स्ट्रोक आणू शकते, जे बहुतेकदा झोपेच्या वेळी होतं. याचा अर्थ पालक वाईट आहे असं नाही. याचा अर्थ असा की तुम्ही साठ वर्षांचे झाल्यानंतर तुमचं शरीर ते वेगळ्या पद्धतीने प्रक्रिया करतं. सुरक्षित राहण्याचा एक धोकादायक मार्ग म्हणजे दिवसा पालक खाणं, म्हणजे नाश्त्यात किंवा दुपारच्या जेवणासोबत, जेव्हा तुमचं शरीर ते उत्तम प्रकारे प्रक्रिया करू शकतं. कॅल्शियम किंवा मग व्हिटॅमिन डी सप्लिमेंटसोबत ते खाणं टाळायचं आहे. जर तुम्हाला मूत्रपिंड किंवा हृदयरोग असेल तर ताबडतोब तुमच्या डॉक्टरांशी बोला. पालक हे पोषणाचं भांडार आहे, पण साठ वर्षानंतर ते खाताना तुम्हाला काही धोकादायक नियमांचं पालन करावं लागेल. मी आतापर्यंत फक्त एकाच भाजीबद्दल चर्चा केली आहे, परंतु माझ्यावर विश्वास ठेवा, ही यादी तुम्हाला घाबरवेल. तुम्ही दररोज खाल्लेल्या भाजीमध्ये एक पदार्थ असतो जो झोपेच्या वेळी तुमचे रक्त चिकट बनवू शकतो. डॉक्टर हे सायलंट स्ट्रोकचे मुख्य कारण असल्याचं सांगतात, जे तुम्हाला सकाळी उठेपर्यंत लक्षातही येत नाही. चुकीच्या वेळी किंवा चुकीच्या औषधांसह या भाज्या खाल्ल्याने रक्तदाब अचानक वाढू शकतो, चक्कर येऊ शकते किंवा जागे झाल्यानंतर तुमचे हात आणि पाय हलवण्यास असमर्थता येऊ शकते. चेन्नईसारख्या गर्दीच्या शे शहरामध्ये जिथे प्रदूषण आणि ताण जास्त आहे, रक्तवाहिन्यांमध्ये थोडासा बदल देखील घातक ठरू शकतो. पुढची भाजी आणखी धोकादायक आहे, ती म्हणजे तुमच्या ती तुमच्या रक्त पातळ करणाऱ्या औषधासोबत अशा प्रकारे मिसळते की तुमचं रक्त एकतर जाड होईल किंवा मग गुट गोठण्यास सुरुवात होईल किंवा इतकं पातळ होईल की लहानशी दुखापत देखील अंतर्गत रक्तस्राव होऊ शकतो. तुम्ही ही चर्चा नेमकी कुठे कुठून पाहत आहात हे मला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. जर तुमचे चवीबद्दल इतर कोणतेही प्रश्न असतील तर कृपया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकू शकता. तुमची एक कमेंट जी आहे ती हजारो वृद्धांना मदत करू शकते. ही जीव जीवघेणी माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर इतर भाज्यांबद्दल आपण जाणून घेऊया. आता कांदे हे रक्तदाब कमी करणारे केवळ भारतीय पाककृतीचा एक आवश्यक भाग नाही, तर एक शक्तिशाली औषधी घटक देखील मानले जातात. त्यात आरोग्यदायक फायदे असतात, अप्रत्यक्ष धोके दोन्ही देखील असतं. आरोग्यतज्ज्ञ त्यांना अँटीऑक्सिडंटचा खजिना मानतात, विशेषतः फ्लेवोनॉइड्स आणि हृदयाचे रक्षण करणारे सल्फर संयुगे जसे की ॲलिल सल सल्फाइड्स. हे संयुगे एकत्रितपणे एल डी एल तयार करतात, ज्याला अनेकदा वाईट कोलेस्ट्रॉल म्हटलं जातं. ते रोल नावाची स्थिती कमी करण्यास आणि संपूर्ण शरीरामध्ये तीव्र दाह कमी करण्यास मदत करतात, रक्तवाहिन्या लवचिक ठेवतात आणि रक्तपरिसंचरण सुधारतात. तथापि साठ वर्षांपेक्षा जास्त वयाच्या प्रौढांसाठी, विशेषतः जे आधीच उच्च रक्तदाब आणि रक्त पातळ करणारी औषधे घेत आहेत, त्यांच्यासाठी जास्त प्रमाणामध्ये किंवा अयोग्यरित्या कांदे सेवन केल्याने समस्या निर्माण होऊ शकतात. या संभाव्य धोक्याच्या मुळाशी क्वेटियापाईन नावाचं एक शक्तिशाली फ्लोनॉइड संयुग असतं. हे संयुग शरीरामध्ये प्रवेश केल्यानंतर नैसर्गिक व्हॅसोडिलेटर म्हणून काम करतं आणि व्हॅसोडिलेटरचं कार्य रक्तवाहिन्यांच्या भिंती रुंद करणं आहे, रक्तप्रवाह सुलभ करणं आहे आणि नैसर्गिकरित्या रक्तदाब कमी करणं आहे. मध्यम प्रमाणामध्ये ते आरोग्यदायी आहे, परंतु कॅल्शियम चॅनल ब्लॉकर्स किंवा मग ए सी ई इनहिबिटर सारख्या प्रि प्रिस्क्रिप्शन रक्तदाब औषधांसह एकत्रित केल्यावर, जे समान काम करतात, हा परिणाम वेगाने वाढतो. या संयोजनामुळे रक्तदाब वेगाने कमी होऊ शकतो, ज्यामुळे हायपरटेन्शन नावाची गंभीर स्थिती उद्भवू शकते. रक्तदाब इतका कमी झाला की मेंदूला पुरेसा ऑक्सिजनसुद्धा मिळत नाही, तेव्हा हायपरटेन्शन होतं. त्याचे तात्काळ परिणाम चक्कर येणं, अचानक बेहोशी येणं, ज्याला आपण सिंकोप देखील म्हणतो, आणि सर्वात धोकादायक म्हणजे रात्री झोप येणं असं होऊ शकतं. सुरक्षित राहण्यासाठी कांद्याचा वापर तुमच्या आहारामध्ये फक्त चव म्हणून करावा, मुख्य अन्न म्हणून करू नका. कच्च्या कांद्यामध्ये क्वेरसेटिन प्रमाण सर्वाधिक असतं, म्हणून ते शिजवून खाणं चांगलं असतं, कारण तळणं यासारख्या स्वयंपाकघराच्या प्रक्रिया क्वेरसेटिनची क्षमता काही प्रमाणामध्ये कमी करू शकतात. तसेच रात्रीच्या जेवणामध्ये जास्त प्रमाणामध्ये कांदा खाणं, जसं की कांद्यावर आधारित ग्रेव्ही किंवा मोठे सॅलड टाळले पाहिजे, जेणेकरून झोपेच्या वेळी रक्तदाबामध्ये अनियंत्रित घट होऊ नये. आता ब्रोकोली, डॉक्टरांच्या औषधांना दूर करू शकणारा शोषक, संतुलनाचं महत्त्व. ब्रोकोलीच्या दशकांपासून जगातील सर्वोत्तम सुपरफूडपैकी एक मानली जाते आणि ते हृदयाच्या आरोग्यासाठी उत्कृष्ट आहे. त्यात फायबर, अँटीऑक्सिडंट्स आणि सल्फरयुक्त ग्लुकोसिनेट्स यासारख्या कर्करोगाशी लढणाऱ्या संयुगे भरपूर प्रमाणामध्ये असतात. परंतु साठ वर्षानंतर ही पौष्टिक भाजी देखील अदृश्य धोका निर्माण करू शकते. हा धोका ब्रोकोली हानिकारक असल्याने नाही, तर वृद्धांनी घेतलेल्या सामान्य औषधांमधील जटिल परस्पर संवादामुळे आहे. या गुंतागुंतीचे मूळ ब्रोकोलीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये असतं. व्हिटॅमिन के ब्रोकोलीमध्ये असतं. शरीराच्या रक्त गोठण्याच्या प्रक्रियेसाठी हे चरबी विरघळणारे पोषक तत्व महत्त्वाचे आहे. लहान वयात जखमांमुळे रक्तस्राव रोखण्यासाठी ते आवश्यक आहे. तथापि वॉरफेरिनसारख्या रक्त पातळ करणारे अँटीकोअगुलंट्स घेणाऱ्या वृद्धांसाठी परिस्थिती बदलते. वॉरफेरिन व्हिटॅमिन के वर अवलंबून असलेल्या गोठण्याच्या घटकांच्या निर्मितीमध्ये थेट हस्तक्षेप करून कार्य करते. जेव्हा तुम्ही अचानक मोठ्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन के युक्त ब्रोकोली खाता, तेव्हा ते वॉरफेरिनच्या कृतीला थेट आव्हान देतं. यामुळे वॉरफेरिनची प्रभावितता कमी होते, ज्यामुळे रक्त पातळ होण्याऐवजी ते जाड होऊ शकतं, ज्यामुळे रक्ताच्या गुठळ्या, इस्केमिक स्ट्रोक किंवा मग हृदयविकाराचा धोका वाढतो. उलट अचानक ब्रोकोली पूर्णपणे सोडून दिल्याने वॉरफेरिनची प्रभाव वॉरफेरिनचा प्रभाव वाढतो, ज्यामुळे मोठ्या रक्तस्रावाचा धोका वाढतो. खरा आणि गंभीर धोका अनियमित आणि अस्थिर खाण्याच्या सवयींमुळे येतो. एका आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ब्रोकोली खाणं आणि पुढच्या आठवड्यात ते अजिबात न खाणं शरीरातील व्हिटॅमिन के पातळीत तीव्र चढ उतार होऊ शकतात. हे तुमच्या डॉक्टरांनी सांगितलेल्या औषधांच्या डोसमध्ये गंभीरपणे असंतुलन निर्माण करते. सुरक्षित राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ब्रोकोली खाणे पूर्णपणे बंद करणं असं नाही, तर सेवनात कडक नियमितता राखणं.
तुमच्या दैनंदिन आहाराबद्दल तुमच्या डॉक्टरांना पारदर्शकपणे माहिती देणं आवश्यक आहे. यामुळे I A R चाचण्यांद्वारे तुमच्या रक्त गोठण्याच्या दराचे निरीक्षण करू शकतात आणि तुमच्या औषधांचा डोस समायोजित करू शकतात, जेणेकरून ब्रोकोली तुमचे हृदय आणि मेंदूचे संरक्षण करत राहील, परंतु नियंत्रण आणि जागरूकतेसह. आता पुढचा घटक आहे तो म्हणजे लसूण. जास्त रक्त पातळ होण्याचा दुहेरी धोका. शतकानुशतके लसूण हा निसर्गातील सर्वात शक्तिशाली उपचारांपैकी एक मानला जातो. त्याचे अनेक आरोग्य फायदे सर्वज्ञात आहेतच. ते रक्तदाब कमी करतं, त्याचबरोबर हृदयाच्या आरोग्यास सुद्धा समर्थन देतं आणि त्याचा सल्फर संयुगामुळे रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढवतं. परंतु वयाच्या साठ नंतर विशेषतः प्रिस्क्रिप्शन रक्त पातळ करणारी औषधे घेणाऱ्यांसाठी लसूण नैसर्गिक उपायाच्या सुरक्षिततेच्या क्षेत्रातून शांतपणे गंभीर धोक्यात सरकू शकतो. कारण लसूण नैसर्गिक रक्त पातळ करणारं म्हणून काम करतो. त्यात सक्रिय संयुग ॲलिसिन आणि इतर शक्तिशाली सल्फर संयुगे असतात, जे प्लेटलेट्सना एकत्र चिकटण्यापासून रोखतात आणि रक्त गोठणं कमी करतात, ज्यामुळे रक्त मुक्तपणे वाहू शकतं. हे स्वतःच एक उत्कृष्ट नैसर्गिक क्रिया आहे, जोपर्यंत तुम्ही आधीच वॉरफेरिन, क्लोपिडोग्रेल किंवा मग अगदी दररोज ॲस्पिरिनसारखी रक्त पातळ करणारी औषधं घेत नाही. जेव्हा लसूण विशेषतः पूरक स्वरूपामध्ये आणि ही औषधं घे एकत्र घेतली जातात तेव्हा ते एक सहक्रियात्मक प्रभाव निर्माण करतात. याचा अर्थ असा की त्यांचा एकत्रित पातळ करण्याचा प्रभाव दोन्हींच्या वैयक्तिक परिणामांपेक्षा खूपच जास्त आहे. हे संयोजन तुमचे रक्त जास्त पातळ करू शकते, ज्यामुळे रक्तस्राव होण्याचा धोका नाटकीयरित्या वाढतो. सर्वात धोकादायक स्थिती म्हणजे मेंदूच्या रक्त नाजूक रक्तवाहिन्यांमध्ये रक्तस्राव होणं, म्हणजे हा एक प्रकारचा स्ट्रोक आहे. सुरक्षित राहण्यासाठी तुमच्या डॉक्टरांच्या स्पष्ट परवानगीशिवाय एकाग्र लसूण पूरक आहार घेणं टाळा. तुमच्या आहारामध्ये फक्त शिजवलेल्या पदार्थांमध्ये आणि कमी प्रमाणामध्ये लसूण समाविष्ट करा, कारण लसूण शिजवल्याने त्यातील ॲलिसिनची क्षमता कमी होते, जे अत्यंत रक्त पातळ करणारा घटक आहे, ज्यामुळे ते एक सुरक्षित पर्याय बनतं. सहावी गोष्ट आहे ते म्हणजे टोमॅटो. बघा, टोमॅटो जे आहे ते शिरा आकुंचन पावणारा घटक आहे. टोमॅटो बहुतेकदा निरोगी खाण्याचं प्रतीक मानलं जातं, परंतु तुम्ही साठ वर्षांचे झाल्यानंतर स्वयंपाकघरातील ही मुख्य भाजी रक्ताभिसरणाच्या समस्या निर्माण करू शकते, जी स्ट्रोकच्या लक्षणांची नक्कल करते. टोमॅटो हे नाईटशेड कुटुंबातील सदस्य आहे, ज्यामध्ये हिस्टामाइन, टायरामाइन आणि सोलानाइन सारखी संयुगे असतात. यामुळे जळजळ होऊ शकते, रक्तवाहिन्या अनपेक्षितपणे आकुंचन पा आकुंचन पावू शकतात किंवा पसरू शकतात आणि मज्जातंतूच्या सिग्नलमध्ये व्यत्यय घेऊ शकतात. टोमॅटोची आम्लता तुमच्या इलेक्ट्रोलाइट संतुलनावर देखील परिणाम करते, स्थिर मज्जातंतू आणि स्नायूंच्या कार्यासाठी आवश्यक असलेले कॅल्शियम आणि मॅग्नेशियम बाहेर टाकते. सुरक्षित राहणारा राहण्याचा एक धोकादायक मार्ग, टोमॅटो हलके शिजवून त्याचे सोलानाइन प्रमाण कमी करा. झोपण्यापूर्वी टोमॅटोवर आधारित मोठे जेवण टाळा आणि ते लवकर खा.
या नऊ भाज्या आणि त्यांच्या लपलेल्या धोक्यांबद्दल ऐकून तुम्हाला थोडा धक्का बसेल, अगदी काळजीही वाटेल. आपल्याला आयुष्यभर सांगितलं गेलं आहे की भाज्या नेहमीच चांगल्या असतात आणि बहुतेक प्रकरणांमध्ये ते खरं देखील आहे. परंतु तुम्ही साठ वर्षांचे झाल्यानंतर तुमचं शरीर बदलतं. तुमचं मूत्रपिंड अधिक हळूहळू फिल्टर होतं, तुमच्या रक्तवाहिन्या पातळ आणि कमकुवत बनतात आणि तुमच्या पाण्याच्या गरजा नाटकीयरित्या बदलतात. वृद्धावस्थेमध्ये सर्वात निरोगी पदार्थ देखील वेगळ्या पद्धतीने कार्य करू शकतात. फक्त तुम्ही काय खाता हे महत्त्वाचं नाही, तुम्ही कधी खाता, किती खाता आणि त्यासोबत काय खाता हे महत्त्वाचं आहे. दुपारच्या जेवणाच्या वेळी सॅलड तुम्हाला ऊर्जा देऊ शकतं, पण रात्रीच्या वेळी ते सॅलड तुमचं रक्त शांतपणे जाड करू शकतं. शिजवलेला लसूण तुमचे हृदय वाचवू शकतं, पण लसूणाला औषधांसह पूरक केल्याने तुमचं रक्त धोकादायकपणे पातळ होऊ शकतं. योग्य वेळ, योग्य संतुलन आणि योग्य जागरूकता ही दीर्घ आयुष्याची खरी गुरुकिल्ली आहे. तुम्ही असहाय्य नाही आहात. तुम्ही तुमच्या शरीराला जितके जास्त समजून घ्याल तितके तुम तुमचे तुमच्या आरोग्यावरती नियंत्रण असेल. आता पुढची गोष्ट आहे ती म्हणजे कच्चे गाजर. रात्रीच्या वेळी साखरेचे प्रमाण वाढणे ग्लायसेमिक आश्चर्य आहे. गाजर हे सामान्यतः सर्वात आरोग्यदायी आणि निरुपद्रवी स्नॅक्सपैकी एक मानलं जातं. ते स्वादिष्ट, कमी कॅलरीज आणि बीटा कॅरोटीनने समृद्ध असतात, जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. तथापि वृद्ध प्रौढांसाठी, विशेषतः साठ वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी चुकीच्या वेळी कच्चे गाजर खाल्ल्याने तुमच्या रक्ताभिसरण आणि चयापचयामध्ये शांतपणे समस्या निर्माण होऊ शकतात. कारण कच्च्या गाजरातील नैसर्गिक साखर आणि फायबर अशा प्रकारे संरचित असतात की ते तुलनेने लवकर पचतात. नैसर्गिक साखर तुमच्या रक्तप्रवाहामध्ये अधिक लवकर सोडतात. साखरेतील हे चांगले साखरेचे प्रमाण वृद्ध प्रौढांसाठी हानिकारक ठरू शकतं, विशेषतः ज्यांना प्री डायबिटीज किंवा पूर्ण मधुमेह किंवा मंद चयापचय आहे त्यांच्यासाठी. रात्रीच्या वेळी जेव्हा तुमचं शरीर विश्रांती घेत असतं आणि इन्सुलिन प्रतिसाद मंद असतो, तेव्हा रक्तातील साखरेची पातळी प्रथम वेगाने वाढते, नंतर झोपेच्या वेळी ती अचानक धोकादायकपणे कमी होते. रक्तातील साखरेची ही अचानक घट शरीरासाठी धोक्याची सूचना देते. परिणामी शरीर कॉर्टिसोल आणि एड्रेनालाईन सारखे ताण संप्रेरक वेगाने सोडते. हे ताण संप्रेरक तुमच्या रक्तवाहिन्या तात्पुरत्या आकुंचन पावतात आणि रक्तदाब वाढवतात, अगदी अशा वेळी जेव्हा तुमचं शरीर पूर्णपणे विश्रांती घेत असावं. रात्रीच्या वेळी वाढलेला हा कडकपणा किंवा रक्तदाब स्ट्रोकचा धोका वाढवू शकतो. सुरक्षित राहण्यासाठी एकटे किंवा रात्री उशिरा कच्चे गाजर खाणं टाळा. ते नेहमी दिवसा खा आणि त्यांना प्रथिने किंवा निरोगी चरबी जसं की कॉटेज चीज किंवा मग मसूर सोबत जोडा. हे मिश्रण सार साखरेचं शोषण प्रभावीपणे कमी करतं आणि साखरेतील चढउतार स्थिर करतं. रात्रीच्या वेळी ब्रेडसारखाच कॉर्नचा लपलेला स्टार्च प्रभाव असतो. अनेक वृद्ध प्रौढांसाठी कॉर्न म्हणजे स्वीट कॉर्न किंवा कॉर्न आधारित उत्पादने एक परिचित, आरामदायी आणि पारंपरिक अन्न आहे. परंतु एक महत्त्वाचा पौष्टिक सूक्ष्मता आहे जो जो बहुतेक लोकांना कळत नाही. पौष्टिकदृष्ट्या कॉर्न भाजीपेक्षा स्टार्च आणि संपूर्ण धान्यांसारखे काम करते, मध्यम ते उच्च ग्लायसेमिक इंडेक्ससह.
वयाच्या साठव्या वर्षानंतर हा पौष्टिक फरक महत्त्वाचा बनतो. जेव्हा तुम्ही कॉर्न खाता, विशेषतः रात्री, जेव्हा तेव्हा तुमचं शरीर त्यांच्या त्याच्या जटिल स्टार्चचे ग्लुकोजमध्ये जलद रूपांतरण करतं. या प्रक्रियेमुळे रक्तातील साखरेची पातळी वेगाने वाढते, जसे तुम्ही पांढरी ब्रेड किंवा मग इतर उच्च ग्लायसेमिक रिफाईंड कार्बोहायड्रेट्स खात असता. मंद इन्सुलिन प्रतिसाद किंवा मग आधीच बिघडलेलं रक्त परिसंचरण असलेल्या वृद्ध प्रौढांमध्ये रक्तातील साखरेचा हा रोलर कोस्टरसारखा परिणाम हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी प्रणालीवर अनावश्यक ताण प पाडतो आणि कालांतराने स्ट्रोक आणि इतर हृदयरोगांचा धोका अप्रत्यक्षपणे वाढवू शकतो. सुरक्षित राहण्यासाठी कॉर्न कॉर्न कायमचा सोडू नका, कारण त्यात फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. पण रात्रीच्या जेवणामध्ये ते खाणं टाळा. ते नेहमी लवकर किंवा मग दुपारी खा आणि ते प्रथिने किंवा निरोगी चरबीसह, जसं की उकडलेले अंडे, ॲव्होकॅडो किंवा मग मसूर. हे मिश्रण ग्लु ग्लुकोज शोषणाचा दर कमी करतं आणि रक्तातील साखरेतील चढउतार स्थिर करतं. कॉर्न फक्त कधीकधी आणि नेहमीच लहान साईड डिश म्हणून खाणं सर्वात सुरक्षित आहे. आता आहे शतावरी, झोप आणणारं रात्रीचं मूत्रवर्धक. शतावरी ही बहुतेकदा शुद्धीकरण करणारी, विषारी पदार्थ काढून टाकणारी आणि मूत्रपिंडांना अनुकूल असलेली भाजी मानली जाते. ती फोलेट आणि व्हिटॅमिन केने समृद्ध आहे. तथापि वयाच्या साठव्या वर्षी ते दिवसाच्या चुकीच्या वेळी खाल्ल्याने तुमच्या रक्ताभिसरणाला धोका निर्माण होऊ शकतो. शतावरी प्राथमिक वैशि प्राथमिक वैशिष्ट्य म्हणजे ते एक शक्तिशाली नैसर्गिक मूत्रवर्धक आहे. त्यात एक विशेष संयुग असतं जे मूत्रपिंडांना जलद पाणी बाहेर पाड टाकण्यास उत्तेजित करतं, ज्यामुळे लघवीचं प्रमाण वाढतं. जरी ते एक चांगलं नैसर्गिक विषारी पदार्थ मा बाहेर काढणारं मानलं जात असलं तरीसुद्धा रात्रीच्या जेवणामध्ये सेवन केल्याने त्याचा मूत्रवर्धक प्रभाव रात्रभर चालू राहतो. यामुळे रात्रीच्या वेळी निर्जलीकरण किंवा वसाहतीनंतर निर्जलीकरण होऊ शकतं. आधीच सांगितल्याप्रमाणे रात्रीच्या वेळी निर्जलीकरणामुळे रक्त जाड होतं. रक्त जाड झाल्यामुळे शिरा आणि धमन्यांमध्ये रक्ताभिसरण मंदावतं. यामुळे रक्ताच्या गुठळ्या होण्याचा धोका वाढतो, विशेषतः वृद्ध प्रौढांमध्ये जे झोपताना बराच काळ निष्क्रिय असतात. सुरक्षित राहण्यासाठी रात्री शतावरी खाणं टाळा. दुपारच्या जेवणाच्या वेळी किंवा संध्याकाळी लवकर खा, जेणेकरून झोपण्यापूर्वी त्याचा मूत्रवर्धक प्रभाव कमी होईल. तसेच जेव्हा तुम्ही शतावरी खाता तेव्हा ते काकडी किंवा टरबूजसारख्या जास्त पाण्याच्या पदार्थांसोबत एकत्र करा आणि द्रव संतुलन राखण्यासाठी अतिरिक्त ग्लास पाणी प्या. पुरेसं पाणी पिणं, जेवणाच्या वेळा समायोजित करणं आणि औषधांसह अन्नाच्या परस्पर संवादाची जाणीव असणं यासारखे छोटे बदल करून तुम्ही तुमच्या आवडत्या भाज्या पदार्थ न घाबरता घेऊ शकता. जागरूकता म्हणजे बंधन नाही, जागरूकता म्हणजे स्वातंत्र्य. तुम्ही दररोज किंवा आठवड्यातून या भाज्यांपैकी कोणत्या भाज्या खाता आणि यापैकी कोणत्या तथ्यांनी तुम्हाला सर्वात जास्त आश्चर्यचकित केलं, कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचा अनुभव दुसऱ्या ज्येष्ठांना उपयुक्त ठरू शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर देखील करा.